तर आज मित्रांनो आपलं संचालन आहे. तर आर एस एस संघाला शंभर वर्ष पूर्ण झाल्यामुळे आज मलकापूरमध्ये संचालन आहे. तर सगळे शाहूवाडीतले येणार आहेत. हे बघा बाहेर अशी जी हे सांगायला लागले ते ट्रेनिंग आणि आत हे महेशदा आवरायला लागला आहे. हे काय अजून आवरून झालेलं नाही. बाहेर यांचं ट्रेनिंग चालू आहे, कसं काय चालायचं ते सांगायला लागलेत. हे बघा आता ट्रेनिंग चालूच आहे.
चलन एक दोन एक.
जरा फडकं नाही का बुट पुसायला शरदाय?
आपण नॉर्मल टाकतो, आपण नॉर्मल चालतोय तसं चाल.
आता खुर्ची.
नॉर्मल चालतोय तसं चाल. फक्त हात तेवढाच मागे गेला पाहिजे.
अरे मापून टाकले का? टाकतो नॉर्मल टाकली.
नॉर्मल तेवढा तेवढाच मागे गेला.
घातलंय असं बरोबर.
तेवढाच हात मागे गेला पाहिजे आपला. या हातात, डाव्या हातात.
यानं धरली ती हातात.
असा नव्ह, असा चांगला समांतर पाहिजे.
कमरेच्या लेवलला.
हे असं असं धरा सांगतो. असं धरा.
आणि गाडी घेतली काय हे?
धरा की मुठीनं असं हे असा हे इथनं वर हे समांतर. हा, चला होय केलं म्हणजे डावा हात, उजवा हात, डावा हात, उजवा पाय.
काय?
तर आता मित्रांनो सगळी तयार झालेले आहेत. ही जरा फोटो आणि ते काढायला लागल्यात बघा. तर आता आपण जाणार आहे, तर चला आपण आता जाऊया. तर मित्रांनो ती तिघं आता त्या गाडीतनं येत आहेत. तर आणि आम्ही आता एर्टिगात ह्या गाडीत आलेलो आहे इकडं. तर ह्या गाडीत आमच्या संग खूप जण आहेत, छोटे स्वयंसेवक पण आहेत. हे बघा हे आशिषजी समाधानजी पण आहेत. इकडे स्वामी कलेक्शनचे मालक पण आहेत. तर चला आता मित्रांनो आपण तिथं पोचल्यावर भेटूया. तर आता मित्रांनो आम्ही मलकापूरमध्ये आलेलो आहे. सगळेजण गाडीतनं खाली उतरत आहेत. तर चला आता आपण संचालनच्या ठिकाणी जाणार आहे. तर आता सगळे बघा समाधानजी पण आलेले आहेत. हे आशिषजी पण आता गाडीतनं उतरलेले आहेत. हे बघा आपला छोटा स्वयंसेवक आहे. तर चला आता आपण जाऊया. तर हे बघा मित्रांनो महेशदा आणि ते पण आलेले आहेत. आता ही गाडी लावत आहेत. आता आम्ही सगळे एकत्र झालेलो आहे. हे बघा हे आपले छोटे स्वयंसेवक आहेत. तर चला आता मित्रांनो आपण संचलनाच्या ठिकाणी जाऊया. सगळे मागे थांबा की दोन मिनटं थांबा. ए ए तर चला आता मित्रांनो आपण उद्या भेटूया.